नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज पाऊस कमी आहे, तर जरा आज जरा कामं होतील, जेवढे जमतात तेवढे कामं करून घ्यायची आहेत आज, कारण पाऊस कमी आहे. पटापट कामं करून घेऊया.
आता पाऊस कमी येतो म्हटलं आंघोळ वगैरे नंतर करू. पहिलं म्हटलं जेवढं काम होतं तेवढे करून घेऊया, पण पाऊस नाही आहे. तर आता आलो बाजारात जायचं आहे आपल्याला एम एस ई बी ऑफिसमध्ये लाईट बिल भरण्यासाठी. लाईट बिल म्हणजे डिपॉझिट भरायचं आहे ॲडव्हान्समध्ये, कारण वर्षभर कोण येत नाही, त्यामुळे लाईट बिल पेंडिंग राहतं. त्याच्यामुळे आम्ही अगोदरच भरतो तिकडच्या घराचं बिल. जे काही बिल येतं ते कट होऊन जातं आणि बॅलन्स संपला की पुन्हा आम्ही रिफिल करतो. आता आपण आलो बाजारपेठेमध्ये, बऱ्यापैकी गर्दी आहे. आणि हे आहे आमचं कॉलेज, इथेच मी बारावीपर्यंत शिकलो. इथून आपल्याला डावीकडे जायचं आहे. म्हणजे इथून पुढे आपल्याला तहसीलदार करायला लागेल वैभववाडीचं. तर उजवीकडे वळला की आपल्याला मिळेल महावितरणचं कार्यालय. चला जाऊया आपण. हे उजव्या आहे महसूलचं किंवा तलाठी किंवा सर्कल ऑफिस इथे आहे. हे तहसीलदार ऑफिस. आणि इथून आपल्याला सरळ गेलं की आपल्याला मिळतं एम एस ई बीचं ऑफिस. पण हे बघा रस्त्याची काय अवस्था आहे, सगळा चिखल चिखल चिखल, फक्त चिखल. आता पाऊस नाही आहे आज म्हणून जरा बरं आहे, नाही तर सगळं पाणीच असतं. तसा मागून एक रस्ता आहे, पण हा जवळून पडतो म्हणून सगळेजण इकडनं जातात. थोडं पाणी इकडे तिकडे फोडलं असतं ना, आता पाणी निघून गेलं असतं, राहिलं नसतं. चला आपण पोचलोय. समोरचं कार्यालय तर बिलिंगचं वगैरे तिकडचं आहे, मीटरचं वगैरे तिकडे, बिलचं वगैरे सगळं इकडे खालच्या कार्यालयात बघितलं आपण. हे क्वार्टर्स आहे तिकडे एम एस एच. चला इथे समोर आपण बिल डिपॉझिट करू. बिल भरून तर झालं आहे, आता आलं बाजारात थोडं थोडं सामान घ्यायचं होतं तर ते घेऊया. गणपती आहे तर बाजारात गर्दी बऱ्यापैकी आहे, म्हणजे माणसं कमी असले तरी गाड्या भरपूर आहेत. आणि आपलं वैभववाडीचं बस स्टँड. चला सामान घेऊया आणि जाऊया घरी. आणि तिथून फ्रेश होऊन मग जाऊया. बाप्पा येत आहे घरी.
तिकडे जा, आज तिकडे जायला खूप उशीर झाला आहे. तर आज नारळ घेतलेत, कारण उद्या मोदकाचं नैवेद्य आहे, उद्या गौरी गणपती विसर्जन आहे. तर आज घरचेच नारळ घेतले आणि आईचा डबा. चला आता आज तर मला वाटतं आरती चुकणार आहे, कारण इथेच वाजलेत मला तीन निघायला. चला जाऊया आता तिकडच्या घरी. माझ्या ना
हे आहे आमचं नारकरवाडीमधलं अंबाबाईचं मंदिर. हे बघा, इकडे अखंड हरिणाम सप्ताह असतो डिसेंबर महिन्यात, तो इथेच असतो. इथला व्हिडिओ मी शेअर करत असतो. हे मंदिर आहे. इथूनच सरळ गेलं की आमचं घर आहे. शाळा लागेल याच्या समोरच. तिथून हे बघा, ह्या छोट्याशा पंधरणीमधून आपल्याला सरळ जायचं आहे आणि ती शाळा लागेल मराठी शाळा. तिथेच बाईक किंवा इथूनच चालत आपण घरी जायचं. सध्या शाळा बंद आहे तर इथे बाईक लावतो मी सध्या आणि इथून घरी जातो. इथून जात नाही मुद्दामच काही बोलत नाही, कारण इथं मस्त छान पक्ष्यांचे वगैरे आवाज खूप छान येतात. ऐका,
आज आपली आरती चुकलेली आहे कदाचित, हे सगळे जेवायला बसलेले असणार. राईट, म्हणजे ह्यांचं जेवण पण झालं आहे. होय मॅक्सू, मॅक्सू
काय नाही काय नाही म्हटलं यांना जेवायला बसवलं काय तिथं उठायला आली ती. हं. आई काय
तू आता किती कुठे रे एवढा वेळ?
तुमची आरती झाली.
तो बाजारात गेलो, परत तिथनं आलो.
भात जास्त झाला.
चला आईचा डबा घेतलाय, तर जाऊया घरी.
ह्या अंगणवाडीपासून ते मंदिरापर्यंत अशी कसरत करावी लागते ना, दुसरीकडे ना जेमतेम जागा शिल्लक असते बाईक सुटण्यासाठी. त्यात माझे ते मिरर आहेत थोडे बाहेरच आहेत बॉडीच्या बाईकच्या, त्याच्यामुळे ते जरा जर इकडे तिकडे झालं ना की टच होतात. माझ्या काकांची गाडी इथे लावली आणि अभिनय पुढे गाडी लावली ती रेड कलरची.
चला आता जाऊया घरी, आईचं जेवण आहे.
बस. हां, तुला भात खीर बीर काय आवडत नाही ग? हं? दोन्ही दिवस खीर खाल्ली नाहीस ना ग, मीच खाल्ली मग ती. हं? हळूहळू हळूहळू तुकडे कर, हळूहळू खा. काय पाहिजे सांग, हा इथं बसलोय. हां, मध्ये हल्ली दोन तीन दिवस झाले, दोन चार दिवस झाले मी गणपतीनिमित्त तिकडे आहे, घरात नाही आहे दिवसभर, म्हणजे जाऊन येऊन असतो. तरी बघा कोणीतरी लिंबा झाडावरची लिंब चोरली. लिंब एका बाजूने भरपूर लागलेली, साधी बाकी मोर दे, कोवळी लिंब तरी ठेवली पाहिजे होती ना, ती पण काढलीत. संध्याकाळ झाली आहे, असा हा अंधार करून चालू झालाय. मस्त तुफान चालू झालाय पाऊस. अशा पावसात ना मस्त भजी करायची, काहीतरी खायचं गरमागरम, मस्त झोपायचं. हे आमची आई काय बघते पिक्चर. इकडे पिक्चर बघत झोपले. आज पावसाने लवकरच अंधार पडलाय. आणि हा बघा सेन्सर लाईट आहे, समोर आला की चालू होतो. इथे ना नेटचा भरपूर प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ना मला एका ठिकाणी मोबाईल स्थिर ठेवायला लागतो, त्यावेळी कुठे व्हिडिओ अपलोड होतो. अजूनही पाऊस कमी नाही झालाय. आज जेवण लवकर आणलेलं, सो आज सो आज लवकर आटपलं. सो निघूया आता, तिकडच्या घरी आरती आहे, फोन आलेला, जाऊ आता लगेच. आईचं जेवण वाढून झालंय, जाऊया आता तिकडच्या घरी.
आवरून झालेत आता. बाय बाय, गुड नाईट. आता भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. Bye bye, good night.